विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. लोहमार्ग पुणे पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं जे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अपडेट आलेलं आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या स्थापनेतील पन्नास पोलीस शिपाई व अठरा चालक पोलीस शिपाई यांची भरती दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेत एस सी बी सी प्रवर्गाची तात्पुरती निवड यादी, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरती निवड यादीच्या हरकतीनंतर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्वसाधारण सुधारित तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे आजचं अपडेट आहे, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं. लोहमार्ग पोलीस पुणे जे आहे तर त्यांचं हे संपूर्ण अपडेट आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस रेल्वे पुणे पोलीस जे आहे तर त्यांच्या संदर्भातलं चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव, जेंडर आहे, एज्युकेशन आहे, जन्मतारीख, कॅटेगरी आहे, त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, ग्राउंडचे मार्क्स आहेत, तर रिटर्नचे मार्क्स आहेत, तर टोटल मार्क्स आणि रिमार्क याच्यानुसार हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे. लोहमार्ग पुणे पोलीस शिपाई भरती संदर्भातलं निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची हे संपूर्ण अपडेट होतं. तरी तो जर तुम्ही लोहमार्ग पुणे पोलीस यांचा ग्राउंड आणि लेखी दिलेले आहे तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तुम्ही कट ऑफ तुम्ही बघू शकता आणि त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.